साईनाथ कांबळे.
कुठलं गाव रे?
पिंपळे सौदागर.
बरं बरं. आज कोणाला घेऊन आलाय?
अं, रुद्राला घेऊन आलो.
मित्रांनो पिंपळे सौदागरचा रुद्रा पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
अं, करण खोपचा लक्ष आहे आपल्या मित्राचा बैल.
लक्ष आहे. बरं बरं चल शुभेच्छा तुला हा. जुळेवाडीचा राजा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज दादा?
अं, नानांचा आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा शंकर
शंकर आहे. बरं बरं. शंकर बरोबर काय शंकर आहे. सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे आपल्याला. राजा चल.
अरे बोल
मित्रांनो, आरबवाडीचा भारत पण आलाय.
सातारा सातारा हा.
सातारा का आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज
आज अं, व्हायचं आहे
वायचं बैल बर वजीर बरं तुमचं नाव काय
व्हायचा वजीर शरद बर्गे
बागड पण आलाय बागडचं गाव कुठलं रे? वडकीचं. कुणाबरोबर आहे नियोजन आज? कुणाबरोबर पाळणार आहे? बरं, त्यांचं ते. बरं, चला शुभेच्छा.
यादव.
बरं बरं. कुठं आलाय?
जावली तालुका फलटण जिल्हा सातारा.
हा. आणि कुणाला घेऊन आलाय आज?
विराट
विराट आला मित्रांनो जावलीचा. आज कसं नियोजन आहे दादा?
अं, विराट बरोबर अं, सोमा.
सोम आहे. बरं चला देव देवाची बघ उरुळी देवाची.
हा उरळी देवाची हा हा
बरं चला शुभेच्छा तुम्हाला. आपल्या दादा प्रेक्षकांना सांगा.
संदेश पाटील, सुरुल, वाळवा तालुका.
बरंच लांब आला की दादा सांगलीवरनं.
होय
बरं बरं. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
मल्हार.
मित्रांनो, मल्हार आलाय बघा वाळवाचा. आणि पलीकडची दोन?
ती इथली खडक वाचली
खडक बसले की. बरं बरं. आणि मल्हारचं नियोजन कसं काय आज?
इथं नऱ्यांचा सरपंचाच्या बैलावर आहे.
बरं बरं. कधी निघाला होता?
अं, साडेतीनला.
साडेतीन वाजता निघाला होता. मग ते कुठं आलं? कासेगावच्या पुढे आहे का ती?
हो पेठ नाका.
पेठ नाही का तिथं बरं चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
पेठ नाक्यापासून thank thank you
जालन्याहून आलो.
बराच लांब ना आला की कधी निघाला होता जालन्यावरून?
हा आम्हाला दोन दिवस झाले.
बरं बरं. इकडे कधी आ- काल आलाय का?
हा, काल आलो.
किती किलोमीटर आहे जालना सासवड?
इथनं तरी चारशे साडेचारशे.
बरं. आणि कुणाला आणले आज?
सर्जा आणि मल्हार.
मित्रांनो, हा ह्याचं नाव काय? सर्जा आहे का हा?
नाही, मल्हार सर्जा
मल्हार. आणि पलीकडचा? सर्जा. तिकडे कशात पळतात ही बैल?
शंकरपाटामध्ये.
बरं बरं. आणि इकडे चकडीमध्ये आलाय आज.
हा चकडीमध्ये आलो.
बरं बरं. काय एवढं लांब यायचं कारण काय?
हा, एवढं लांब यायचं कारण असं आहे की बुवा हा खेळ आम्ही कमी खेळतोय याच्यात आनंद जास्त आहे शंकरपाटापासून.
बर. बर बर बरं. आनंद ह्याच्यात जास्त आनंद आहे का?
जास्त आहे याच्यात आनंद जास्त आहे
हा बरं बरं. तिकडे कशी चर्चा आहे आमच्या ह्या खेळाची सातारा छकडीची?
नंबर एक आहे.
नंबर एक आहे का सगळे यायला उत्सुक आहेत काय?
हम्म. हो, सगळे यायला.
तुमच्या भागामध्ये करा की चालू सातारा छकडी मग.
चालू चालू आहे ना आता नियोजन करते.
करतायत ना बरं बरं.
हां
करा नियमाने सगळे केला हा?
ओके
ओके चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी मित्रांनो, राहुले पण आलाय.
ओके धन्यवाद.
गाव कुठलं राहुले दादा?
मिलिटरी अपशिंगे, सातारा.
बरंच लांब आलाय. कसं नियोजन आहे आजचं दादा?
आजचं नियोजन वाडकरांच्या बैलांबरोबर.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
हो, बबन शेठ पण आलाय वैभव मामाचा. काय बबन हो? कोणाबरोबर नियोजन काय सांगितलं का नाही बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नाही, नियोजन नाही सांगितलं.
मौज आहे. बरं बरं बरं. काय म्हणता, वाट कसं बळ काय?
चांगले चांगले.
चांगलं आहे का व्हिडिओ का?
हो हो
बरं बरं. मौजा कोणाबरोबर आहे?
मौजा याच्या बरोबर आहे, चित्तर बरोबर.
नाशिक म्हणजे कुठलं प्रॉपर गाव, तालुका जिल्हा?
कोटमगाव.
तालुका?
नाशिकच.
नाशिकच तालुका आहे. बरं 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 बरं.
हो नाशिक नाशिकच सर्व
कसं आहे तिकडं काय कुठला खेळ चालतो
आपल्याकडं घोड्या बैलाच खेळ चालतो आणि बैला बैलात पण चालतो बैला बैलात पळतो हम्म.
घोड्या बैलाचा बरं ही कशात पळतात बैला बैला. बरं चला शुभेच्छा तुम्हाला अर्जा आणि गणेश पण आले कसं नियोजन आज वैभव मामाने केले कुठे आहे वैभव मामा
धन्यवाद
आलाय.
आलाय का बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो झलक आणि पुष्पा पण आलाय. पुष्पाचं गाव कुठलं? मुळशी. आणि झलक मुळशीच. दोघं एकत्रच पळणार का? चला शुभ वेगवेगळे आहेत का? चला शुभेच्छा तुम्हाला. चित्र्या कुठलं गाव?
नाशिक
नाशिक. बरंच लांब नाला की तुम्ही. हा? कधी निघाला होता?
रात्री निघालो तो
बरं बरं कुणाबरोबर पळणार चित्र्या बर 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 मित्रांनो छोटा कॉकटेल सुद्धा आलाय मैदानामध्ये.
बाबूजा तू पाठीमागच्या
कुठलं गाव छोटा कॉकटेलचं दादा मुंबई चांगलं नाव ठेवलंय छोटा कॉकटेल काय ठेवलं नाव तसं
मुंबई.
त्याचं नावच बके होतं पण अलाउसमेंटवाले बीडच्या मैदानात छोटा छोटा कॉकटेल नाव ठेवलं त्याला.
बाकी होतं का बर बर बीडच्या मैदानामध्ये छोटा कॉकटेल नामकरण झालं होतं म्हणून ठेवलं. तुमचं नाव काय दादा?
अरे जयराम केने मारलगाव मैदान चांगलं आहे.
बर कसं आहे मैदान ओके. आणि मुंबईवरून कधी निघाला?
रात्री निघा बारा वाजता.
बारा वाजता. कितीला पोहोचला काय?
सकाळी सहाला आलो
कशी इकडे थंडी तुमच्यापेक्षा?
थंडी भरपूर आहे जरा जास्तीच होती.
बर बर चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो भांडे आलाय. भांड्याचं गाव उडलं? शनी शिंगणापूर आलाय. बरं आणि दुसरा पलीकडचा? देवा. देवाला मित्रांनो शनी शिंगणापूरवरून. चला शुभेच्छा. राहुरी. बर बर म्हणजे रा- राहुरी सहकारी साखर कारखाना. आणि त्याचं बादल कुठला?
वाघ्या.
राहुरीचा राहुरीचा बरं काय कशी गाडी पळणार आहे आज?
बादल.
आज अं, घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी बर.
हा धन्यवाद.
चला शुभेच्छा तुम्हाला.
राजापूरचं लाडू पण आजच्या सासवड मैदानात दाखल झाल्या बा. बाजी आलाय बघा आजच्या मैदानामध्ये आणि गरुड्यासोबत पाहणार आज. बादल पण आलाय बघा आजच्या मैदानात आणि आज पट्यावाडीच्या बैलासोबत आहे नियोजन. बिनजोडचा बादशाह पब्लिकचे भिताड भारत केसरी मथुर आजच्या सासवड मैदानात दाखल झालाय बघा. मथुर आजच्या सासवड मैदानात दाखल.
शेठ साळुंके नमस्ते.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन आहे आज काय?
हे बबन आणलाय.
बबन आणलाय त्याबरोबर सर्जा बी आणलाय परत गणेशा बी आणलाय बबन बरोबर कोण आहे?
हा गणेश पण तर पुसेगावातलं लकी.
बरं आणि गणेशा बरोबर?
गणेश अं, नाही माहिती पण सरजाला रान आहे नागोडावरचा.
हा. बरं बरं चांगलं नियोजन केलं.
हा.
भरपूर गार लागतंय का?
यार लागतंय ना.
बरं बरं तिकडे कसं काय गार आहे?
नाही तिकडं नाही एवढं आपल्या इकडं.
बरं बरं इकडे गार लागतंय किती वाजता निघाला होता?
इकडं खूप आहे साडेपाचला निघालो.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
राहुल पाटील आडिवली कल्याण यांचा अर्जुन पण मैदानात दाखल झाला बघा आजच्या सासवड मैदानामध्ये. शिरसवडीचा रायफल पण आजच्या सासवड मैदानात दाखल झालाय बघा.